अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पाच नोव्हेंबर रोजी नंदिनी चव्हाण या चिमुकलीचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली होती. त्यानंतर काल दहा नोव्हेंबर रोजी येसगाव शिवारात एका साठ वर्षीय महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात देखील मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. तब्बल तीन तासात रस्ता रोको करून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना पिंजरे लावण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिल्यानंतर आज प्रत्यक्षात कोपरगाव कोपरगाव तालुक्यातील टाकळी परिसरात त्या ठिकाणी पिंजरे लावणे असेल किंवा शोध मोहीम असेल, त्याच पद्धतीने विविध उपाययोजना करून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांकडून, कर्मचाऱ्यांकडून त्या ठिकाणी करण्यात येत होतं. परंतु सहा तासाच्या प्रयत्नानंतर देखील अद्याप बिबट्या मिळून न आल्याने नागरिकांमध्ये काल भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्या टाकळी परिसरात असल्याची देखील शक्यता वर्तवली जात असून त्याच या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी सकाळपासूनच अशा पद्धतीने या ठिकाणी कारवाई या ठिकाणी बिबट्याची सुरू होती. कॅमेरा पर्सन मोहित सह मिलिंद वेगे, Samrat News, कोपरगाव.
आज टाकळी फाटा आणि येसगाव परिसरामध्ये आपल्या रेस्क्यूच्या पाच टीम कार्यरत आहेत. सर्व टीम या आपल्या तीन आमच्याकडे थर्मल ड्रोन्स आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे इथं दहा आपण पिंजरेही लावलेले आहेत आणि या टीम आपल्या ट्रँक्युलायझिंग गन्ससह सुसज्ज आहेत आणि आपण सकाळपासून या ठिकाणी पूर्ण कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे आणि आपल्याला एका ठिकाणी लोकेशन मिळालेलं आहे लेपर्डचं. त्या दृष्टिकोनातून आपल्या टीम या ठिकाणी कार्यरत आहेत. त्या ठिकाणी एक आपल्याला लेपर्ड मेल ॲडल्टचं लोकेशन आपल्याला मिळालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण त्याचा आपण मॉनिटर करत आहोत आणि त्याचं कोम्बिंग करून त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. जे लोकेशन आपल्याला मिळालेलं आहे तर हे आपण प्रत्यक्ष आपल्या लोकांनी पाहिलेले आहे. त्या त्या दृष्टिकोनातून तो आपला नरदश नरभक्षक बिबट्याच आहे आहे त्या दृष्टिकोनातूनच आमचं सर्च ऑपरेशन चालू आहे. कदाचित इथं नाही सापडल्यास आपण इथल्या आसपास एक चार पाच किलोमीटरच्या परिसरात आपण सर्च ऑपरेशन कायम चालू ठेवणार आहोत. आता या बिबट्याला आपण पकडण्यासाठी म्हणजे शर्तीचे प्रयत्न आपले चालू आहेत. त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आपल्याला एक दोन दिवसामध्ये आपल्याला शंभर टक्के हा लेपर्ड आपल्याला कॅप्चर करणार आहोत आपण.
अच्छा, कारण
आपण म्हणताय ते बरोबर आहे. त्या दृष्टिकोनातून या आम्ही सकाळी सुद्धा आवाहन सर्वांना केलेलं आहे इथल्या स्थानिक नागरिकांना की या पंचक्रोशीतील लोक आहेत हे संध्याकाळी साधारणतः आपल्या लहान मुलं असतील किंवा वृद्ध लोक असतील यांना थोडंच त्याचा सांभाळ करायचा आहे. आणि त्याचबरोबर बिबट्या आपल्याला कुठं निदर्शनास आल्यास आमच्या रेस्क्यू टीमला किंवा आमचे स्थानिक आर एफ आहेत ह्यांना तात्काळ कळवायचं आहे, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी ऑपरेशन, सर्च ऑपरेशन आणि कॅप्चरिंग ऑपरेशन सुरू करता येईल. स्थितीत आपण बिबट्याला म्हणजे आदेश हे दोन्ही प्रकारचे आलेले आहेत. त्याला आपण जेरबंदही करायचे आदेश आहेत आणि जेरबंद नाही झाला तर आपण त्याला आपण शूट पण करू शकतो, अशा प्रकारचे आदेश आहेत. आणि ॲनिमल तोच आहे का हे पाहून आपल्याला निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागेल. त्या दृष्टिकोनातून आम्ही सक्षम आहोत. जो शंभर टक्के कळेल, कारण आपण तो आपण पाहिलेला पण आहे त्यापूर्वी आणि त्याचं आयडेंटिफिकेशनही केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तो समजून येईल.